गेली सांगून dhyeneshavri, गेली सांगून dhyeneshavri न माणसा परास मेंढर बरी. गेली सांगून dhyeneshavri, गेली सांगून dhyeneshavri, माणसा परास मेंढर बरी, माणसा परास मेंढर बरी. नमस्कार. पाहणा, बोलणारा बोलून जातो आणि बोल ऐकणारा विचार करत राहतो. आजकाल अशीच प्रवृत्ती झालेली आहे. माणसं बोलताना विचार करत नाही. ज्याला आपण बोलत आहोत त्याच्या मनाला काय वाटेल याचा ती व्यक्ती कधीच विचार करत नाही. पण ज्याला बोललेलं असतं त्याचे बोल त्याच्या मनातील ते कधी विसरले जात नाही. बोलणारा बोलून जातो, पण ऐकणारा बोल ध्यानात ठेवत असतो. पहा ना, माणसं पटकन रागात बोलतात, काही बोलतात, त्याला भान नसतं वेळेचं, काळाचं, पण त्या व्यक्तीच्या मनाला काय वाटेल याचा ते कधीच विचार करत नाही. आणि साहजिकच काय होतं, ती व्यक्ती निघून जाते, पण आयुष्यभराचे बोल त्या व्यक्तीच्या मनात खोलवर ते रुतलेले असतात. ते बोल सहजासहजी निघत नाही. व्यक्ती सतत ते बोल त्या व्यक्तीला टोचत असतात. व्यक्ती ही अशी का बोलली, काय कारण होतं या व्यक्तीचं बोलायचं, अशा प्रकारे अनेक नानाविध पद्धतीनं ती विचार करते, उलट सुलट विचार करते त्या व्यक्तीबद्दल. म्हणजे इथं काय होत असतं पाहणा, बोलणारी व्यक्ती बोलून जाते, पण त्या बोलाचं प्रायश्चित्त कोण घेतं हो? बोलणारी व्यक्तीला प्रायश्चित्त होत नसतं, जे ऐकून घेणारी असते ना त्या व्यक्तीला त्रास होत असतो. म्हणजे पहा, उचलली जीभ लावली टाळ्याला, हे सहज सोपं आहे. पटकन जीभ उचलायची, टाळ्याला लावायचे, वाटेल ते बोलून जायचं. असं म्हणतात, शरीरावरची जखम ही औषधाने भरून निघते, पण मनावर झालेली जखम याच्यावर कोणतीही मलमपट्टी जरी केली तरी ती सहजासहजी जखम भरून निघत नाही. आणि म्हणूनच मानवानं समोरच्या व्यक्तीला बोलत असताना विचार करून बोलावं.
काही माणसं असतात पहा अशा प्रवृत्तीची, त्यांना उपकार काही माहीतच नसतं. आपल्यावर या व्यक्तीचे अनंत उपकार आहेत हे विसरून गेलेले असतात आणि बोलणारे वाटेल तसे बोलून जातात. आणि काही कालावधीनंतर अशी वेळ येते की त्या बोलणाऱ्या व्यक्तीला सुद्धा पश्चाताप होत असतो. पण ज्यानं ऐकून घेतलेलं असतं ना, त्याच्या मनावर खोलवर झालेले ते घाव असतात आणि ते घाव जे असतात ना, ते अगदी वाढत गेलेले असतात घाव, आणि त्यामुळे त्या व्यक्तीच्या मनाला प्रचंड जखम झालेली असते. आणि ही जखम काय करते, त्या व्यक्तीला सतत दक्ष करत असते की याच्यामुळे तुला घाव झालेले आहेत आणि त्यामुळे त्याच्यापासून तू चार हात लांब राहा. तू जवळ गेलास तर आणखी तुझ्या मनावर घाव होतील आणि ही जखम आणखी चिघळत जाईल. त्रास तोला तुला होणार आहे, त्या व्यक्तीला काही त्रास होणार नाही आहे. त्यामुळे अशा व्यक्तीपासून दहा हात तू लांबच राहा. कारण बोललेली व्यक्ती विसरून गेलेली असते, पुन्हा ती व्यक्ती त्या व्यक्तीजवळ येत असते स्वार्थासाठी, काहीतरी स्वार्थ असतो त्या व्यक्तीचा. पण ज्या व्यक्तीला बोललेलं आहे ती एवढ्या सहजासहजी विसरत नाही कधीच. हा निसर्गाचाच नियम आहे. पहा ना, कोणतीही गोष्ट जी अगदी मनाला लागली असेल ती मनुष्य कधी विसरत नाही. पायाला लागलेली ठेच जशी असते ना, जी कळ येते ना पायाला ठेच लागल्यानंतर, ती अगदी मस्तकापर्यंत गेलेली असते. तशाच पद्धतीनं एखाद्या व्यक्तीचे बोल असतात ना, ते अगदी मस्तकापर्यंत भिनलेले असतात. त्याच्या वेदना सहजासहजी कमी होत नाहीत. कारण जेव्हा ठेच लागते तेव्हा अगदी ऐक करून आपण अगदी त्या हृदयापर्यंत ती कळ पोचलेली असते आणि डोळ्यातून मग पाणी वाहत असतं. अगदी तसंच एखाद्या व्यक्तीला झालेली जखम असते ना, ती कधी ती विसरत नसते. हां, ती हसते, खेळते, समाजात वावरते, गोड बोलते त्या व्यक्तीशी, पण आतून झालेली जखम ती कधी विसरत नसते. त्यामुळे बोलताना नेहमी विचार करून बोलावं. मी काय बोललो, काहीच नाही बोललो असं म्हणण्यापेक्षा प्रथम विचार करावा आणि मगच समोरच्या व्यक्तीला बोलावं. केवळ गृहीत धरून समोरच्या व्यक्तीला कधी बोलू नये. जरी आपल्या त्या कुटुंबातील असेल किंवा अन्य कोणीही असेल, नातेवाईक असेल, तरी देखील अगदी विचारपूर्वक विचार करूनच एखाद्याला बोलावं. कारण एखाद्याचं मन दुखवण्याचं आपणाला कोणताच अधिकार नसतो. एखाद्याला जर सुखी करता येत नसेल तर दुःखी करण्याचा तुम्हाला अधिकार नसतोच मुळीच. त्याच्यामुळे बोलत असताना सावधानतेनं विचारपूर्वक बोलावं. एखाद्याच्या मनाला इजा होणार नाही याची खबरदारी घ्यावी आणि मगच बोलावं. म्हणूनच म्हटलेलं आहे, गेली सांगून dhyeneshavri, गेली सांगून dhyeneshavri, माणसाप रा स मेंढर बरी, माणसाप रा स मेंढर बरी. या माणसापेक्षा जनावरं खूप चांगली आहेत. कळपात राहतात, एकत्रित राहतात, एकमेकाला सावरून घेत असतात. पण माणसं अशी नाही आहेत. ही माणसं कळपातून आपल्या आपल्याच नात्यातील व्यक्तीला कसं बाहेर काढायचं हे चांगलं माहीत असतं. त्याच्यामुळे वेळीच सावध राहा सर्वांनी. कसे वाटले विचार अवश्य सांगा. धन्यवाद.